कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यातील कोर्लई समुद्रकिनारी सुरू असलेल्या बेकायदेशीर वाळू उपशावर अखेर पोलिसांनी कारवाई केली आहे. ट्रॅक्टर आणि ट्रकच्या माध्यमातून वाळूची तस्करी करणाऱ्या वाहनांवर पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली. ही कारवाई स्थानिक ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे शक्य झाली अशी माहिती मिळते. दररोज पहाटेच्या सुमारास समुद्रातून वाळू उपसा करून ती ट्रकच्या साहाय्यानं बाहेर पाठवली जात होती. यावर ग्रामस्थांनी पोलिसांना सूचना दिल्यानंतर ट्रकवर कारवाई करण्यात आली आहे. कोर्लईसारख्या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील भागात वाळू उपशामुळे किनाऱ्यांची झीज आणि निसर्गाचा ऱ्हास होतोय. त्यामुळे ग्रामस्थांनी ही तस्करी थांबवण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. स्थानिक पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून या रॅकेटमागील मोठे मासे कोण आहेत याचा शोध घेतला जातोय.